की आपण आता जे काल सांगितलंय की मी 3,30,000 मतांनी निवडून आलेलो आहे, साहेब 3,30,000 मतं ही तुमची नाहीत, ही मतं मराठा समाजाची, मराठा आरक्षणाची मतं आहेत. ज्या मराठा समाजानं सत्तेच्या विरोधात मतदान केलं, सरकार पाडायचं म्हणून मतदान केलं, त्यामुळे तुम्ही छाती बडवून घ्यायचं काही कारण नाही की मतं तुम्हाला, ही मतं सरकारच्या विरोधात पडलेली मतं आहेत. आणि तुम्ही काल छाती बडवून सांगितलं की मला 3,30,000 मतांचं मताधिक्य मिळाले. मला या ठिकाणी अजून एक आवर्जून गोष्ट नमूद करायला वाटते, ज्या आमच्या मराठा समाजभूषण मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवरती खासदार ओमराजे यांनी आक्षेप नोंदवला. मनोज जरांगे पाटलांची जी मराठा आरक्षणाची मागणी आहे ती 50%च्या आतल्या आरक्षणाची मागणी आहे आणि त्याला विरोध म्हणून खासदारांनी निवडणूक झाल्यानंतर जिंकून आल्यानंतर त्यांनी त्या मागणीला म्हणजे जरांगे पाटील साहेबांच्या मागणीला त्यांनी विरोध केला आहे आणि वेगळी भूमिका मांडली. 50% पुढच्या आरक्षणाची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर आज तुम्ही मराठा समाजाची फक्त निवडणुकीपुरतं मतं वापरली, मतं घेतली, तुम्हाला आज मराठा समाजाची कुठल्याही प्रकारची गरज नाही. तुम्ही ही तुमच्या भाषणातून, तुमच्या वेळोवेळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही दाखवून दिलंय. इथून पुढच्या निवडणुकीमध्ये मला वाटतंय की मराठा समाज हा अतिशय सुज्ञ समाज आहे आणि तुमच्या भूलतापाला आता मराठा समाज बळी पडणार नाही. म्हणून आपण फक्त मिसगाईड करायचं, आरोप प्रत्यारोप करायचे, चुकी दिशाभूल करायचं राजकारण करणं थांबवावं, एवढंच मला या ठिकाणी त्यांना सांगणं आहे.